नमस्कार, मी चैत्राली सुतार. जनसामान्यांच्या प्रहार न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी आमच्या प्रहार न्यूज सोबत. अनुसूचित जाती व नवबौद्ध वस्त्यांचा निधी इतरत्र खर्च केल्याची चौकशी व्हावी यासाठी ठिय्या आंदोलन. अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांच्या वस्त्यांचा विकास करणे या योजनेतून शासन निर्णय डावलून बेकायदेशीर व मनमानीपणे मंजुरी दिलेल्या वस्त्यांच्या कामांची चौकशी करावी व वंचित वस्त्यांना शासन निर्णयाप्रमाणे अनुदान देण्यात यावे. तसेच वंचित वस्त्यांना लोकप्रिय निधी यांनी दिलेली शिफारस ग्राह्य न धरता ग्रामपंचायतीने दिलेल्या प्रस्तावास देण्याबाबत वरील विषयास अनुसरून समाज कल्याण विभाग, जिल्हा विभाग, जिल्हा परिषद सांगली यांच्याकडून अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांचा विकास करणे या योजनेतून सन 2019 ते 2020 ते 2023-24 सालापर्यंत पंचवार्षिक बृहत आराखडा ग्रामपंचायतीने वास्तनिहाय पंचायत समितीमार्फत समाज कल्याण विभागाकडे सादर केलेप्रमाणे त्या वस्त्यांना लोकसंख्येच्या निकषानुसार अनुदान देण्यात यावे असा शासन निर्णय असताना समाज कल्याण समितीने शासन निर्णय डावलून मनमानीपणाने व बेकायदेशीररित्या कामाचे वाटप केले असल्याचे तक्रार समस्त आंबेडकर समाज सांगली जिल्ह्याच्या वतीने दिनांक 21 जानेवारी 2023 व 5/9/2023 रोजी निवेदनाद्वारे बेकायदेशीर शासन निर्णयाचे उल्लंघन करून लोकसंख्येच्या निकषानुसार अनुदान वस्त्यांना देणे क्रमप्राप्त असताना समितीने पालकमंत्री, खासदार, आमदार यांनी सुचवलेल्या व शिफारस केलेल्या कामांना बेकायदेशीररित्या मंजुरी दिलेली आहे. जिल्ह्यातील या योजनेपासून वंचित राहिलेल्या वस्त्यांना शासन निर्णयाप्रमाणे प्राधान्यक्रम यादीनुसार अनुदान देण्यात यावे असे निवेदन देऊन देखील आपल्याकडून सदर निवेदनामधील विषय हे गंभीर स्वरूपाचे असताना देखील आपण या विषयाची व आम्ही दिलेल्या निवेदनाची दखल घेतली नसल्याकारणाने आम्ही आज रोजी दिनांक 16 जानेवारी 2024 पासून आपल्या सांगली जिल्हा परिषद कार्यालय समोर बेमुदत ठिय्या आंदोलन आहेत. तरी आमच्या मागण्या खालीलप्रमाणे. 1. पंचवार्षिक बृहत आराखडा 2019-20 ते 2023-24 या कालावधीतील सन 2019-20 ते 2022-23 पर्यंत शासन निर्णय डावलून बेकायदेशीर व मनमानीपणाने मंजुरी दिलेल्या वस्त्यांच्या कामांची चौकशी करावी. 2. पंचवार्षिक बृहत आराखडा 2019-23 ते 2023-24 या कालावधीतील सन 2019 ते 20 ते 2022 ते 23 पर्यंत शासन निर्णय डावलून बेकायदेशीर व मनमानीपणाने वस्त्यांच्या कामांना मंजुरी दिलेल्या समाज कल्याण समितीची चौकशी करण्यात यावी. 3. शून्यम लाभ दिलेल्या वंचित वस्त्यांना लोकप्रतिनिधींनी दिलेली शिफारस ग्राह्य न धरता ग्रामपंचायतीकडून सुचविलेल्या कामांना प्रशासकीय मान्यता देण्यात यावी. सचिन कांबळे, तुषार खांडेकर, अरविंद कुरणे, स्वप्नील बनसोडे, उमेश धेंडे, परसराम बनसोडे, रणजित कांबळे, गौतम खांडेकर, रवींद्र खांडेकर, माणिक भांडारे आदी मान्यवर उपस्थित होते. जनसामान्यांच्या प्रहार न्यूजसाठी महेश मोहिते, मिरज.
Audio Jungle.